Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे at the rate Deepali Randive. आणि फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत सकाळच्या साडेआठ आणि साडेआठ जरी वाजले असल्या तरी ऊन एवढं कडाक्याचं होतं की असं वाटत होतं की कडक उन्हाळा चालू आहे. पण खरं तर आता सध्या पावसाळ्याचा ऋतू चालू आहे, पण खूप कडक ऊन पडत आहे आता इथे. आणि आता इथे मी म्हणजे वैभव शाळेमध्ये गेला, शनिवार असल्यामुळे त्याची स लवकर शाळा होती सकाळची. आणि तो शाळेमध्ये वगैरे गेल्याच्या नंतर आम्ही आमचा नाश्ता वगैरे करून घेतला आणि त्यानंतर आता मी घराच्या क्लिनिंगची कामं चालू केली आहेत. आणि ते आता सर्वात अगोदर मी झाडू मारून घेते पूर्ण घराला, कारण खूप पसारा पडला होता आणि घरामध्ये पूर्ण म्हणजे हे काही खाऊ वगैरे खाल्लेले मुलाने सगळे कागद वगैरे फेकले होते, त्यामुळं घरामध्ये खूप घाण दिसत होतं. आणि आता मी पूर्ण घराला व्यवस्थित असं कानाकोपऱ्यातून झाडू मारून घेते अगोदर. आणि त्यानंतर मात्र मला घराची पूर्ण डस्टिंग करावी लागेल. असं नॉर्मली तर डस्टिंग मी रोज करते, थोडं थोडं म्हणजे प्रत्येक टेबलवरती वगैरे डस्टर फिरवतच असते. पण आज आवर्जून मला पूर्ण घराची डस्टिंग करावी लागेल, कारण भरपूर दिवस झालं म्हणजे एकदम चांगली असं डस्टिंग करताच आली नाही मला, वेळच नव्हता माझ्याकडे. अनुष्काची काळजी वगैरे घेण्याच्या ह्याच्यामध्ये मला वेळ भेटत नव्हता डस्टिंग वगैरे करण्यासाठी. त्यामुळं आता मी आज ही एकदम क्लिअर अशी डस्टिंग करून घेणार आहे पूर्ण घराची. तर इथे सर्वात अगोदर मी हे हॉलमधला जो टेबल आहे तो टेबल इथे मी पुसायला घेतला आहे आणि याच्यावरती पण खूप पसारा पडला होता, तर तो पसारा पण मी व्यवस्थित असा आवरून घेतला आहे. आणि ह्या ह्या टेबलची जी बॉर्डर आहे ना ती व्हाईट व्हाईट असल्यामुळे आणि थोडंसं लाईट कलर असल्यामुळे याच्यावरती डस्ट थोडीशी जर जमा झाली तरी खूप असं घाण दिसतो हा टेबल. त्यामुळे याला रोजच्या रोज व्यवस्थित असं पुसून घ्यावं लागतं. आणि रोजच्या डेली बेसिकमध्ये मात्र मी हे टेबल जो आहे ते फक्त वरचा जो भाग आहे तेवढाच मी पुसून घेते. पण आज हे टेबलचे जे खालचे म्हणजे बॉर्डर वगैरे आहे आणि खालचे ते दरवाजे वगैरे आहेत ते पण मी पुसून घेणार आहे. आणि लगे हात लगेच मी हे स्विच बोर्डवरती पण थोडीशी डस्ट जमा झाली होती तर ती पण पुसून घेतली. आणि माझ्या घराच्या ज्या ह्या विंडो आहेत, ह्या गॅलरी आहेत, ह्या खूप मोठे मोठे आहेत, त्यामुळं म्हणजे बाहेरची पूर्ण डस्ट आतमध्ये येते. आणि बाहेर म्हणजे रोड आहे ना मेन, त्यामुळं थोडेसे जरी गाड्या वगैरे गेल्या तरी किंवा काही माती वगैरे उडाली तर ती डायरेक्ट घरामध्ये येते आणि ती खूप असं म्हणजे रोजच्या रोज जरी पुसलं तरी म्हणजे असं धूळ खूप जमा होते. आणि हे जे व्हाईटवाले जे बॉर्डर आहे ही खूप असं घाण झाली होती आणि त्याच्यावरती भरपूर प्रमाणात डस्ट निघाली.
तर हे मी कानाकोपरा टेबलचा व्यवस्थित असं पुसून घेतला आहे आणि रोजच्या ह्याच्यामध्ये मी असं एवढं पुसत नाही. आणि आम्ही भर म्हणजे भरपूर दिवस म्हणजे जवळजवळ दहा पंधरा दिवस आम्ही घरामध्ये नव्हतो, त्यामुळं घराची अवस्था खूप खराब झाली होती. आणि म्हणजे असं पूर्ण घराचा कानाकोपरा एकदम क्लीन करता येत नाही, त्यामुळं रोज थोडं थोडं असं मी काम काढते. आणि आज हे डस्टिंगचं काम फायनली मी पूर्ण करून घेणार आहे. आणि हा जो टेबल वगैरे आहे याच्या पण जे स्टीलची बॉर्डर आहे त्याचे पाय वगैरे आता ते पण मी पुसून घेणार आहे. रोजच्या ह्याच्यामध्ये मी हे वरचा जो काच आहे तेवढाच मी पुसून घेते, पण आज हे स्टीलवरती वगैरे पण खूप डस्ट जमा झाली होती, तर ती पण मी व्यवस्थित असं पुसून घेणार आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मला एका ताईने कमेंट करून विचारलं होतं की अनुष्काला नेमकं काय झालं आहे, तर त्याचं उत्तर मी आज देणार आहे. तर अनुष्काला म्हणजे एक म्हणजे तिच्यासोबत एक अपघात झाल्यासारखाच झाला. कारण असं नॉर्मली तर अनुष्का कधी म्हणजे घराच्या बाहेर निघत नाही, कधी व्यायाम वगैरे करत नाही, काय नाही. पण काय माहिती अचानक तिच्या मनामध्ये आलं की आपण व्यायाम वगैरे करायचा, कारण तिचा ॲक्च्युली तिला एअर होस्टेस बनायचं आहे, त्यामुळं तिचे प्रयत्न चालू होते. तर तिला काहीतरी सहा सेंटीमीटर काहीतरी हाईट कमी पडते, तर ते हाईट वाढवण्याच्या प्रयत्नामध्ये तिच्यासोबत हा अपघात झाला. म्हणजे कोणीतरी सांगितलं की एक्सरसाइज केल्यामुळे हाईट वाढते आणि रोजच्या रोज एक्सरसाइज करत जा, तर त्यामुळं म्हणजे तिने स्टार्ट केलं एक्सरसाइज वगैरे करायला. आणि कधी नाही ती अचानकच तिने जास्ती प्रमाणात एक्सरसाइज केली. आणि जेव्हा ती एक्सरसाइज करत होती तेव्हा म्हणजे आम्ही पण तिला कौतुकाने, हा अनुष्का छान करतेस, अजून कर अजून कर, असं आम्ही पण तिला प्रोत्साहन देत होतो. आणि आता आम्हाला काही माहितीच नव्हतं की हे असं काहीतरी होईल हे ते म्हणून. तर तिने त्या दिवशी एक्सरसाइज केली आणि त्यानंतर दोन ते तीन दिवसातच तिच्या पोटात दुखायला चालू झालं अचानकच. म्हणजे त्या दिवशी तिच्या कॉलेजमध्ये पालक मीटिंग होती आणि त्यासाठी आम्ही तयार होत होतो. अनुष्काने सुद्धा आंघोळ वगैरे केली आणि तिची तयारी करत होती, ते काय काय डॉक्युमेंट्स वगैरे घ्यायचे आहेत ती तयारी करत होती. आणि अचानकच ती एकदम ओरडायला लागली, अचानकच चिरकायला लागली. आणि मी म्हणलं की काय झालं, तर ती बोलत होती की माझ्या पोटात चमकल्यासारखं होतं आहे अचानकच हे ते. तर आम्हाला वाटलं की काहीतरी एक्सरसाइज वगैरे करताना काहीतरी थोडंफार चमकलं असेल. तर मी तिला सांगितलं की थोडंसं असं नॉर्मल रिलॅक्स होऊन असं झोप व्यवस्थित, हातपाय सरळ करून झोप आणि होईल ते कमी. थोड्या वेळ ती तशी झोपली, पण त्यानंतर तिचं कमी काही होतच नव्हतं. मग तिला आम्ही इथल्या लोकल हॉस्पिटलमध्ये नेलं, म्हणजे इथं स्टेशनच्या बाजूलाच एक हॉस्पिटल आहे, तर तिथं आम्ही नेलं तिला. तर तिथं त्यांनी पेन किलरचे वगैरे भरपूर तिला इंजेक्शन वगैरे, म्हणजे जवळजवळ चार इंजेक्शन टाकली त्यांनी सलाईनच्या मार्फत, तरीसुद्धा तिचं पेन कमी होतच नव्हतं आणि तिचं आरडाओरडा चालूच होता. त्यामुळं मग तिथले डॉक्टरांनी सांगितलं आम्हाला की हिला थोडंसं मेजर प्रॉब्लेम झाला आहे वाटतं, तिचं सी टी स्कॅन करावं लागेल. तर मग तिला सी टी स्कॅन करण्यासाठी आम्हाला बदलापूरला घेऊन जावं लागलं. म्हणजे तिचं ते दवाखाना वगैरे होईपर्यंत तिथला म्हणजे रात्र झाली होती, जवळजवळ रात्रीच्या साडे अकरा वाजल्या होत्या आणि साडे अकराच्या सुमारास आम्ही तिला बदलापूरला सी टी स्कॅन करायला घेऊन गेलो. आणि तिथं सी टी स्कॅन वगैरे करण्यासाठी तिथं दोन तीन तास वेस्ट गेले. आणि त्यानंतर सी टी स्कॅनचे जे रिपोर्ट वगैरे काही घेऊन आम्ही तिथल्याच एका बाजूच्या हॉस्पिटलमध्ये तिथं आम्ही ॲडमिट केलं तिला. म्हणजे ह्या इथल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आम्हाला तिथंच बदलापूरमध्येच ॲडमिट करावं लागलं तिला, कारण की तिचं पेन खूप जास्ती होत होतं तिला. त्यामुळे इमर्जन्सीमध्ये आम्ही तिथं बदलापूरमध्येच तिला ॲडमिट केलं. आणि आता तिथल्या डॉक्टर लोकांना कळालं की सी टी स्कॅनमध्ये त्यांना कळालं की तिच्या पोटामध्ये गाठ दिसून येते. तर त्यांनी लगेच ट्रीटमेंट चालू केली आणि तिचं जे दुखणं आहे ते कमी होण्याचं तिला इंजेक्शन वगैरे दिली. तर थोड्या वेळाच्या नंतर तिचं दुखणं वगैरे कमी झालं आणि ती स्टेबल झाली व्यवस्थित. आणि त्यानंतर मात्र आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं की तिचं ऑपरेशन करावं लागेल, तिच्या पोटामध्ये गाठ तयार झाली आहे रक्ताची. तर आम्ही विचारलं की असं अचानक कसं काय झालं, तर ते बोलले की तिच्या पोटाला अचानक ताण पडला आणि ह्या दोन ते तीन दिवसामध्येच ही गाठ तयार झालेली आहे. आणि तेव्हा मग आमच्या लक्षात आलं की पोटाला ताण पडला म्हणजे ती एक्सरसाइज वगैरे करताना तिच्या पोटाला ताण पडला होता आणि ज्याच्यामुळं म्हणजे गाठ तयार झाली होती. तर आम्ही ठीक आहे बोललो, आता काय करायचं, नाईलाज होता. तर तिथल्या डॉक्टरने म्हणजे आम्हाला एवढं भीती दाखवली होती, भरपूर अशी भीती दाखवली होती की एक दिवस जर लेट झाला ऑपरेशनला तर तिच्या जीवाला धोका आहे आणि तुम्ही जे वेळ वाया घालवताय ते तिच्या जीवाला खूप धोका आहे त्याच्यामुळं. तर असं सांगितल्यामुळं आम्ही म्हणजे पूर्ण असं व्याकुळ झालो, रडायला चालू केलो आम्ही. पण फायनली आम्ही डिसिजन घेतला की आम्हाला काही करून आमच्या लेकराचा जीव वाचवायचा आहे आणि त्यासाठी आपलं घरदार आपलं काही सगळं जे आहे ते विकलं तरी चालेल, पण आपलं लेकराचा जीव वाचला पाहिजे मेन. कारण पैसा एकदा गेला तर पैसा पुन्हा आपल्याला कमवता येतो कसाही हो होऊन, पण जर आपल्या लेकराचा जीवाला काही कमी जास्ती झालं तर ते जीव पुन्हा वापस येणार नाही. त्यामुळं आम्ही आमचं जेवढं काही आहे तेवढं पणाला लावून आम्ही तिचं ऑपरेशन करायला तयार झालो फायनली. पण त्यानंतर माझ्या मिस्टरांना आणि माझ्या भावाला थोडंसं डॉक्टरांच्या बोलण्यामध्ये डाऊट आला की म्हणजे एक डॉक्टर वेगळं बोलतो आहे काहीतरी, दुसरा डॉक्टर वेगळाच बोलतो आहे काहीतरी, असं चालू होतं तिथं. आणि त्यामुळं म्हणजे माझ्या मिस्टरांना म्हणजे खूप भीती वाटायला लागली की आपण आपल्या लेकराला म्हणजे कुठल्या माणसाच्या हातात देतो आहे ज्याला आपण ओळखत नाही, काय नाही, ते कसे आहेत कसे नाही, त्यांचं क काय आपल्याला त्यांचं काय हिस्ट्री काही माहिती नाही आणि आपण आपल्या लेकराचा जीव त्यांच्या हातामध्ये सोपवतो आहे, तर हे आपलं डिसिजन चुकीचं आहे. तर आपण आपल्या लेकराला इथं नाही करायला पाहिजे ऑपरेशन, असं माझे साहेब म्हणजे म्हणजे मिस्टर ठरवले होते त्यांनी. तरी पण माझा आक्रोश होता की काही झालं तर माझ्या लेकराचा जीव वाचला पाहिजे, एक एक दिवस त्याच्या जीवाला बेतल, एक दिवस जर लेट झाला तर. तर मग साहेबांनी काय केलं की माझे साहेब म्हणजे जिथे नवी मुंबईमध्ये हॉस्पिटलमध्ये कामाला आहे ड्रायव्हर म्हणून, तर तिथले जे मेन डॉक्टर आहेत ते एम डी आहेत, तर त्यांचा सल्ला घेण्यासाठी म साहेबांनी त्यांना फोन केला आणि सांगितलं की सर माझी अशी अशी मुलगी एकदम सिरियस आहे आणि तिला आपल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं तर चालेल का? तर त्या डॉक्टरांनी सांगितलं, म्हणजे नवी मुंबईच्या डॉक्टरांनी सांगितलं की ठीक आहे, तू रिपोर्ट पाठव मला, मी रिपोर्ट बघून सांगेन तुला. तर लगेच म मग साहेबांनी त्यांना रिपोर्ट पाठवले आणि रिपोर्ट बघितल्याच्या नंतर लगेच डॉक्टरांनी सांगितलं की तू घेऊन ये आपल्या इकडे, आपल्या हॉस्पिटलमध्ये आपण तिचं ऑपरेशन वगैरे करू, ऑपरेशन करावं लागेल पण इथे घेऊन ये म्हणल्यावरती मग आम्ही तिला तिकडं मुंबईला घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. आणि तरीसुद्धा इथले लोक म्हणजे आम्हाला भीती दाखवतच होते की तुम्ही एक एक तास वाया घालवता, एक एक ताससुद्धा तिच्या जीवाला धोकादायक आहे असं ठरवल्यामुळं म्हणजे खूप भी म्हणजे घाबरलेलो होतो आम्ही की अजून एक दिवस आता तिकडं न्यायचं म्हणल्यावरती अजून एक दिवस जास्ती जाणार ऑपरेशनसाठी, तर मग आपल्या ले लेकराच्या जीवाला धोका तर होऊ नये असं भीती वाटत होती मनामध्ये. पण ते म्हणतात ना, काहीतरी आम्ही चांगले कर्म केले होते त्यामुळंच काय माहिती की आम्ही त्या ह्याच्यातून आम्ही वाचवलं आमच्या लेकराला. की त्या म्हणजे बदलापूरचे जे डॉक्टर होते त्या डॉक्टरांच्या तोंडातून अचानक एका डॉक्टरांच्या तोंडातून निघाले की अजून दोन दिवस तुम्ही विचार करा आणि ऑपरेशन करणं हे म्हणजे करावंच लागेल, पण तुम्ही बघा एक दोन दिवस तुम्ही विचार करा आणि त्यानंतर आम्हाला निर्णय सांगा. तर त्यांनी तसं चुकून त्यांच्या तोंडातून आलं, पण त्या बोलण्यामुळे म्हणजे आम्हाला कन्फर्म कळालं की अजून आपल्याकडे एक दोन दिवस बाकी आहेत, तर आपण एक दोन दिवस बाकी आहेत तर इथं ठेवायचंच नाही आपल्या लेकराला. आणि आम्ही फायनल डिसिजन घेतला की आम्ही मुंबईला नेणार तिला. तर आम्ही लगेच तिचं म्हणजे डिस्चार्ज पाहिजे म्हणून सांगितलं आणि तिथून डिस्चार्ज घेतला आणि मग आम्ही मुंबईमध्ये जिथे माझे मिस्टर काम करतात त्या हॉस्पिटलमध्ये नेऊन अनुष्काला ॲडमिट केलं. तर तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं की छोटंसं ऑपरेशन आहे, जास्ती काही तिला इजा पोहोचणार नाही आणि दुर्बीणने ते ऑपरेशन होईल. आणि बदलापूरच्या डॉक्टरांनी मात्र सांगितलं होतं की तिचं अर्धं पोट फाडावं लागेल आणि ते गोळा बाहेर काढावं लागेल असं सांगितलं होतं, म्हणजे खूप भीती दाखवली होती. पण नवी मुंबईच्या डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की छोटंसं ऑपरेशन आहे, दुर्बीणचं ऑपरेशन करणार आहे आम्ही आणि तिला काहीच होणार नाही, तिचा जीव पण वाचेल आणि तिला काहीच होणार नाही, भविष्यामध्ये तिचं सगळं व्यवस्थित असेल.
असं सांगितल्यावरती थोडंसं मनाला म्हणजे आधार वाटला. आणि फायनली तिथेच म्हणजे त्याच हॉस्पिटलमध्ये माझ्या मुलीचं ऑपरेशन झालं, व्यवस्थित असं ऑपरेशन झालं. आणि ती आता तिचं म्हणजे आरोग्य पण एकदम चांगलं आहे आणि तिचं दुखणं पण कमी झालं. आणि दोन ते तीन टाके पडले तिला फक्त. आणि छोटंसं ऑपरेशनमध्ये तिने म्हणजे ती पूर्ण गाठ काढून टाकली त्यांनी. आणि अशा प्रकारे अनुष्काचा जीव वाचवला त्या डॉक्टरांनी. आणि हा अपघात झाला होता अनुष्कासोबत आणि भरपूर असं वाईट परिस्थिती होती आमची. आणि आमच्या वाईट परिस्थितीमधून आम्हाला ह्या एवढ्या मोठ्या संकटातून म्हणजे यांच्या डॉक्टरांनी आम्हाला काढलं बाहेर. म्हणजे नवी मुंबईचे जे डॉक्टर होते त्या डॉक्टरांनी आम्हाला एवढ्या मोठ्या संकटातून बाहेर काढलं. आणि त्यांचे उपकार सदैव माझ्या मनात राहतील आणि कधीच म्हणजे त्यांचे उपकार मी विसरू शकणार नाही, कारण माझ्या लेकराचा जीव वाचवला. म्हणजे कुठल्याही आईवडिलांसाठी म्हणजे त्यांच्या लेकराचा जो जीव असतो तो म्हणजे जगामध्ये सगळ्यात जास्ती महत्त्वाचा असतो. आणि माझ्या आमच्या लेकराचा जीव त्या डॉक्टरांनी वाचवला, म्हणजे त्या डॉक्टरांचे खूप खूप अत्यंत आमच्यावरती उपकार झाले आहेत. आणि त्यांना म्हणजे आमच्या म्हणजे मनातून खूप आशीर्वाद लागेल त्या डॉक्टरांना, त्यांचं सदैव ते सुखी राहतील. आणि म्हणजे पैसा पैसा कितीही गेला तर माणसाला काही वाटत नाही हो, पण म्हणजे एवढं की पैसा मिळवण्यासाठी म्हणजे एखाद्या आईवडिलांना एवढं व्याकुळ करणं, एवढं घाबरावून सोडणं, हे अशी पद्धत असते का डॉक्टर लोकांची? पण असं आम्हाला अनुभव करायला भेटलं. म्हणजे डॉक्टरांच्या रूपात म्हणजे देव पण भेटला आणि डॉक्टरांच्या रूपात राक्षस पण भेटला. अशी म्हणजे आमचा अनुभव झाला या पंधरा दिवसाचा. जेव्हा आम्ही त्या वाईट परिस्थितीमध्ये होतो ना, म्हणजे जेव्हा अनुष्काचं दुखणं चालू होतं आणि आम्ही हतबल झालो होतो, म्हणजे आम्ही तिच्यासाठी काहीच करू शकत नव्हतो. आम्ही फक्त म्हणजे काय होता होईल तेवढा तिच्यावरती उपचार चालू ठेवला होता, जे काही करत होतो, पण सहन तर करावं लागलं तिलाच फक्त. आणि त्यावेळेत मला म्हणजे माझ्या मनामध्ये अचानक विचार यायचा की मी कोणाचं काय एवढं वाईट केलं आहे जे माझ्या नशिबाला हे आलं आहे, माझ्या माझ्या लेकराला हे भोगावं लागतंय. मी तर कधी कोणाचं वाईट केलं नाही, कधी साधा मी विचारसुद्धा केला नाही कुणाचं वाईट व्हावं म्हणून, पण आम्हाला अशी शिक्षा का भेटली असं मला वाटायचं आणि खूप मी रडायची. पण जेव्हा माझी अनुष्का त्या मोठ्या संकटातून बाहेर निघाली आणि जेव्हा ती सुरक्षित झाली तेव्हा असं वाटलं की मी जरूर काही ना काहीतरी चांगलं कर्म केलं असेल जे आम्हाला एवढ्या मोठ्या संकटातून आम्हाला वाचवलं. म्हणजे जर आम्ही म्हणजे अनुष्काला तिथंच ठेवलं असतं बदलापूरमध्येच आणि तिच्यावरती ऑपरेशन वगैरे तिथंच झालं असतं तर खूप वाईट परिस्थिती झाली असती. पण नक्कीच आम्ही काहीतरी चांगलं काम केलं असेल कधीतरी आणि त्याचं म्हणजे फळ आम्हाला भेटलं की तिच्यावरती एवढं मोठं ऑपरेशन पण नाही झालं आणि तिच्यावरचं जे संकट होतं ते पूर्णपणे निघून गेलं. आणि फायनली आज माझी अनुष्का सुरक्षित पण आहे आणि तिचं आरोग्य पण चांगलं आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज माझी अनुष्का सुखी आणि स्वस्थ आहे आणि तुमचा सतत असाच आशीर्वाद माझ्या लेकरांवरती असू द्या अशी म्हणजे विनंती करते. आणि तुम्हा सर्वांना हे सगळं सांगण्याचा उद्देश एवढाच होता की माणसाने म्हणजे जोपर्यंत आपलं जीवन आहे तोपर्यंत माणसाने थोडंसं सावध असणं पण गरजेचंच असतं. म्हणजे उदाहरणार्थ की मेडिक्लेम वगैरे अशा गोष्टी काढणं हे गरजेचं आहे, कारण माणसाचं जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत म्हणजे कधी कुठला मोठा अपघात आपल्यासोबत घडेल हे आपल्याला काही माहिती नसतं. आपण खुशाल असतो पण अचानकच आपल्यावरती कुठली वाईट वाईट परिस्थिती येईल हे सांगता येत नसतं. त्यामुळं आपण अशा वाईट परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी पूर्वतयारी करणे हे खूप गरजेचं असतं आणि त्यासाठी म्हणजे मेडिक्लेम वगैरे अशा गोष्टी असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि फ्रेंड्स, आत्ताचा हा ब्लॉग जो आहे तो खूप मोठा झाला आहे, त्यामुळं हा ब्लॉग मी इथंच थांबवत आहे, कारण की मनातल्या एवढं मोठं दुःख तुम्हाला सांगताना म्हणजे टाईम किती झाला हे कळालंच नाही मला आणि खूप जास्ती टाईम झाला आहे, त्यामुळं हा व्हिडिओ मी इथंच संपवत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.